नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Mahabaleshwar Panchgani हे ठिकाण पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील आहे, तरीसुद्धा राजकीय आणि प्रशासकीय ताकद वापरून या ठिकाणी अनेक बेकायदेशीर बांधकामे आणि खोदकामे चालूच असतात. अधिकारी एखादी कारवाई करण्यास गेल्यास त्याला राजकीय दबावापोटी ती कारवाई मागे घ्यावी लागते. असे असतानाही काही अधिकारी आपल्या अधिकाराचा वापर करून बेकायदेशीर व अनधिकृत बांधकामावर कारवाई करतातच. याचाच प्रत्यय सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्याबाबत आला. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. जिल्हाधिकारी सातारा यांच्या आदेशान्वये महसूल विभाग, पोलीस प्रशासन, ग्रामविकास विभाग, नगरपालिका विभाग यांच्या प्रमुख उपस्थितीत मेट गुताड येथील सांबाला हॉटेल पहाटे बुलडोझरच्या सहाय्याने जमीनदोस्त करण्यात आले आहे. तर गुरेघर येथील कड्याच्या कडेवर नव्याने सुरू असलेले अंदाजे 5000 स्क्वेअर फुटाचे बांधकाम देखील पाडण्याचे काम सुरू आहे. या कारवाईबाबत महाबळेश्वर तालुक्यात प्रशासनाकडून प्रचंड गुप्तता पाळण्यात आली होती. पहाटेच ट्रॅक्टर, जेसीबी व पोखलेंच्या सहाय्याने पोलीस प्रशासनाच्या फौज फाट्यासह ही कारवाई केली गेली. यावेळी कारवाईच्या दरम्यान वाईचे प्रांताधिकारी राजेश जाधव, महाबळेश्वर तहसीलदार तेजस्विनी पाटील, वाई तहसीलदार सोनाली मेटकरी, खंडाळा तहसीलदार अजित पाटील, पाचगणीचे मंडल अधिकारी चंद्रकांत पारवे, महाबळेश्वर मंडल अधिकारी खटावकर यांच्यासह सर्व तलाठी उपस्थित होते. दरम्यान जिल्हाधिकारी यांनी केलेल्या या धडक कारवाईमुळे अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. जिल्हाधिकारी यांनी केलेल्या या कारवाईमुळे सातारा जिल्हा महसूल विभागाचे जनतेतून कौतुक होत आहे. Suraj Todkar, 7 Star News.